मागील काही दिवसांपूर्वी नवनीत राणा यांनी लक्ष्मीच्या हाती कमळ असते असं वक्तव्य केलेलं होतं व आज सुषमा अंधारे यांनी अमरावतीमध्ये असताना माध्यमांशी बोलताना त्यांच्या या वाक्याला प्रत्युत्तर देत नवनीत राणा असं म्हणून फक्त आणि फक्त आपल्या संपत्तीचा मुजोरपणा दाखवत आहेत, अशी टीका यावेळी सुषमा अंधारे यांनी खासदार नवनीत राणा यांच्यावर केलेली आहे. परंतु जिथे सरस्वती नांदते तिथेच कमळ शोभून दिसतं आणि सरस्वती विनयशील माणसाकडे असते. नवनीत राणांच्या एकूण भाषेवरून फक्त आणि फक्त त्यांचा अहंकार आणि गर्व दिसतोय, अशी अपवादात्मक टीका यावेळी सुषमा अंधारे यांनी खासदार नवनीत राणा यांच्यावर केलेली आहे.
लक्ष्मीच्या हातात कमळ असते असं म्हणणं म्हणजे नवनीत राणा सरळ सरळ संपत्तीचा मुजोरपणा दाखवत आहे असा त्याचा अर्थ होतो. परंतु जिथे सरस्वती नांदते तिथेच कमळ शोभून दिसतं आणि सरस्वती विनयशील माणसाकडे असते. नवनीत राणांच्या एकूण भाषेवरून त्यांचा मुजोरपणा, त्यांचा अहंकार, त्यांचा गर्व दिसून येतोय आणि मला नाही वाटत की अशा माणसांच्या जवळ काही असू शकेल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.